नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गणेशोत्सवानिमित्त गणेश चतुर्थीच्या दिवशी ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान पुणेतर्फे मार्केट यार्डचे ड्रायफ्रूट होलसेलर विनोद गोयल व शुभम गोयल परिवाराकडून भाविकांना ड्रायफ्रूट प्रसादाचे वाटप पुण्यातील कसबा पेठ येथे करण्यात आले. यावेळी कसबा पेठ येथील जयती गजानन या गणेशाला ड्रायफ्रूटचा नैवेद्य ठेवण्यात आला होता. रात्रीचे भाविकांसोबत आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कसबा गणपती मंदिर देवस्थान पुणे ट्रस्टचे विश्वस्त विनायक ठकार, खजिनदार हेरंब ठकार, सर्व विश्वस्त व पुजारी, मार्केट यार्डचे ड्रायफ्रूट होलसेलर विनोद गोयल, शुभम गोयल उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज हे लढाईला जाण्यापूर्वी मोरया गणपतीचे दर्शन घेऊन पुढे जायचे व विजय होऊनच यायचे. त्यामुळे त्यांनी ह्या गजाननाचे नाव श्री जयती गजानन असे ठेवले होते. गणेशोत्सवानिमित्त श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान पुणेतर्फे गणेश चतुर्थीला सकाळी व रात्री सर्व ठकार पुजारी व विश्वस्त यांची आरती असते. तसेच त्यानंतर छबिना असतो.
नमस्कार, मी हेरंब दत्तात्रय ठकार, कसबा गणपती मंदिर देवस्थानचे मी आत्ताचे विश्वस्त आणि खजिनदार हे पद भूषवत आहे. आपल्या मंदिरात आत्ता भाद्रपदी उत्सव चालू आहे. भाद्रपदी उत्सव हा आमच्याकडे 5 दिवसाचा असतो, प्रतिपदा ते पंचमी. चतुर्थी हा त्यातला सर्वोत्तम भाग असतो की जो चतुर्थीच्या दिवशी घराघरात गणपती बसतो, तो गजाननाचा आजचा दिवस सगळ्यात महत्त्वाचा असतो. ह्याच महत्त्वाच्या दिवशी आत्ता आपले काही व्यापारी आपल्या मंदिरात काही इच्छा असती त्यांची की ज्याच्यातनं प्रसादाचंही काम व्हावं, पण त्यात आज गोयंक सर म्हणून जे आहेत त्यांनी आमच्याकडे आत्ता ह्या प्रसादाच्या निमित्ताने ते स्वतः ड्रायफ्रूटचे होलसेलचे हे आहेत. आज त्यांनी आम्हाला काही ड्रायफ्रूट्स ठेवायला दिली की ज्याचा आम्ही पुढं जाऊन एक प्रसाद म्हणून सुद्धा वापर करणार आहे. हा उपक्रम त्यांनी मागच्या वर्षीपासून सुरुवात केली खरं तर, आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे. अतिशय उत्तम रीतीने ते ड्रायफ्रूट सजवूनच आम्हाला देतात की ज्याच्यातनं आम्ही काय करतो की ती बाप्पांच्या पुढे जेव्हा आरास होती, दुपारचा आमचा एक पोशाख म्हणून एक विधी असतो की ज्यात आम्ही दुपारी गजाननाला म्हणजे ह्या मोऱ्याला, ह्याचं नाव खरं जयती गजानन आहे जे शिवाजी महाराजांनी ठरवलेले आहे, आणि त्या जयती गजाननाला ज्यावेळी आम्ही दुपारी पोशाख करतो त्यावेळेला आम्ही पुढं आरास मांडतो. त्या आरासीमध्ये ह्यावेळेला चतुर्थीच्या दिवशी सुंदर रीतीने ड्रायफ्रूटचं डेकोरेशन केलेलं आहे. ते सगळं गोयंका सरांच्या माध्यमातून झालेले आहे. त्यांचं दुसरं वर्ष आहे. असंच उत्तम उत्तम त्यांनी अजून आम्हाला सहकार्य करावं, दरवर्षी करावं, ही त्यांच्याकडे आमची एक इच्छा आहे. आणि मंदिराचा हा इतिहास जर बघायला गेलं तर 500 वर्ष जुनं हे मंदिर आहे. आपण आत्ता जिथं उभं आहोत त्याच्याबरोबर मागच्या बाजूला जे काही दगडी मंदिराचं बांधकाम आहे ते जिजाऊ महाराजांच्या काळात बांधले गेलेले आहे. आणि आपण आत्ता जिथं उभं राहून हा इंटरव्ह्यू देतो आहे ते भाग सगळा लाकडी मंडपाचा आहे, जो पेशवेकालीन आहे. पेशव्यांच्या काळात हा बांधला गेला आहे. पेशव्यांच्याकडे जे गणेश महालात उत्सव साजरे केले गेले तेच उत्सव आज आमच्या कसबा गणपती मंदिरात होतात. तिन्हीही जन्म म्हणजे माघी जन्म, ज्येष्ठी जन्म आणि हा भाद्रपदी जन्म. माघी उत्सवातला जन्म हा सगळ्यांकडे आता साजरा होतो. ज्येष्ठी उत्सवाचा जन्म हा या मंदिरात होतो, कारण गणेशाचे टोटल 3 जन्म आहेत. त्या तिन्ही जन्मांमधला हा भाद्रपदीचा जन्म जो आहे तो घराघरात असतो. मग कोणाकडे 1.5 दिवस, कोणाकडे 5 दिवस, कोणाकडे 10 दिवस. त्यातला हा आजचा चतुर्थीचा दिवस की ज्याच्यात घराघरात लोकांच्याकडे गजाननाचं आगमन होतं, गणेशाचं स्वागत जल्लोषात होतं, मंडळातही होतं आणि घरातही होतं. आणि तो जो जल्लोष असतो तो आपल्याला बघायला मिळतो. यावर्षी तर महाराष्ट्र राज्य सरकारने याला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे अजूनच जोर चढलेला आहे आणि असंच उत्साहाचं वातावरण इथं चालू आहे. ह्या ह्याच्यात आपण प्रसादाचं माध्यमही ठेवलेलं आहे की जो प्रसाद आम्ही भाविकांना वाटणारच आहे. आजचा पूर्ण दिवस जे ड्रायफ्रूट्स आहेत गजाननाच्या भोवती आम्ही ठेवलेले आहेत आणि त्याचं वाटप उद्यापासून केलं जाणार आहे. असंच उत्तम उत्तम काही नवीन नवीन संकल्पना आमच्याकडे येत असतात, त्याच्यातनं आम्ही काही काही गोष्टी करत असतो. वर्षभरात असे सतत कार्यक्रम चालू असतात आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ती सेवा पोचावी आणि प्रसाद पोचावा हेच आमचं त्यातनं अभिप्रेत असतं. तर उत्तम उत्तम आणि तुमच्या जे मराठी न्यूज चॅनल आहे त्यालासुद्धा आमच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हालाही गणेश जन्माच्या, गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही या माध्यमातून आमच्याशी भेटायला आलात, आम्हाला खूप बरं वाटलं. असंच आमचं जे नाव आहे हे उत्तर उत्तर हे सगळ्या दिशेला पसरावं हे आमची मनोकामना. नमस्कार.
नमस्कार, मी अश्विनी हेरंब ठकार, ग्रामदैवत कसबा गणपती मंदिर येथील पुजारी. भाद्रपद उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडेच साजरा होतो, परंतु देवळातला आमचा भाद्रपदी उत्सव हा प्रतिपदा, भाद्रपद प्रतिपदा ते भाद्रपद पंचमी असा 5 दिवस असतो. बाकीच्या ठिकाणी गणेश जन्म हा गणेश जन्म ते पुढे अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसाचा असतो, पण जिथं स्वयंभू गणपती आहेत तिथे हा उत्सव पूर्णपणे 5 दिवसाचा असतो, प्रतिपदा ते पंचमी. आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद आहे की आम्ही ग्रामदैवताचे पुजारी आहोत आणि या सगळ्या गोष्टी करू शकतो.
मी विनोद रघुवीर सिंग गोयल. माझा मार्केट यार्डात शॉप आहे, गोवर्धनदास मंगलूराम गोयल या नावाने आमचा ड्रायफ्रूटचा व्यवसाय आहे. आपल्या सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा गणेश जन्माच्या.
आमचं सौभाग्य आहे की आम्हाला परमेश्वरांनी एवढी चांगली बुद्धी दिली की जे सगळं त्यांनी सांभाळायला दिलं आहे आम्हाला, त्यातनं आम्ही इथं नैवेद्य लावायचं आम्हाला साहेबांकडनं संधी भेटली. श्रीकांत शेट्टे साहेबांनी यांनी संधी दिली. मी त्यांचा जेवढं पण कौतुक करावं ते कमी आहे. सिंदुरी गणपती म्हणून मी जेव्हा यांना गणपतीचे दर्शन घेतले, माझ्या आतनं एवढी उत्सुकता होती की मी इथं काय करावं काय नाही असं मनात ठरवलं. यांनी मला संधी दिली की हे सगळं नैवेद्य लावायचं. पहिल्याच दिवशी आम्हाला जे संधी भेटली आहे, मी यांना जेवढं thanks म्हणावं ते कमी आहे.